नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचा सुंदर असा अभंग ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा आणि भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरून बाजरी, जनी दळीते दळण सूप भरून बाजरी, जनाबाई सूप भरून बाजरी, जनाबाई निघाली पंढरी, सूप भरून बाजरी, जनाबाई निघाली पंढरी. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत, मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरून जोंधळ, जनी दळीते दळण सूप भरून जोंधळ, सूप भरून जोंधळ घाली विठू नामाचा गोंधळ. सूप भरून जोंधळ घाली विठू नामाचा गोंधळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक. मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरुनी गहू. जनी दळीते दळण सूप भरुनी गहू. सूप भरून गहू रूप विठ्ठलाचे पाहू. सूप भरून गहू रूप विठ्ठलाचे पाहू. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक. मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण राहिली एक ओंजळ. जनी दळीते दळण राहिली एक ओंजळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक. विठ्ठला विठ्ठला जनी मारतीया हाक. मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. मारतीया हाक जात्यावर दळण दळीत. मारतीया हाक जात्यावर दळण दळीत.
धन्यवाद.